नमस्कार. तुम्ही बघितलं, एका ॲक्ट्रेसला कॅन्सर झाला ब्रेस्टचा आणि त्याच्यानंतर म्युकोसायटिस नावाचा आजार झाला. या आजारामध्ये मित्रांनो होतं काय की कॅन्सरसाठी आपण कीमोथेरेपी ट्रीटमेंट घेतो, पण त्या कीमोथेरेपी औषधं जास्त जड असल्यामुळं शरीरामध्ये अनेक प्रकारच्या घटना घडत असतात. तसंच ही जी जठर आहे आपली, तोंडापासून ते संडासच्या जागेपर्यंत, ज्याला आपण GI tract म्हणतो, त्याच्यावरती जे म्युकस असतं त्याच्यावरती सूज येते. मग ही सूज जर आपल्याला कीमोथेरपी आपण घेत असो कॅन्सरसाठी, तर ही कशी कमी केली पाहिजे? ही ऑटोमॅटिक कमी होते कालांतराने किमो आणि रेडिओच्या नंतर, पण काही घरगुती गोष्टी आपण ज्या खाऊन त्याला कमी करू शकतो, अशा काही गोष्टी आपण कॉम्प्लिमेंट केल्या पाहिजे. नंबर 1, आपण हळद जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकतो. हळदीमध्ये असे काही गुण आहेत ज्याच्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज आहेत, ज्याने इन्फ्लामेशन कमी होतं. नंबर 2, गव्हांकुर घ्या. गव्हाच्या ज्या वरच्या हिरव्या रंगाच्या शिदा येतात, एका वाटीमध्ये गहू लावायचा, हिरवे जे आपले वरती गवत आलं त्याला कापायचं, मिक्सरमध्ये टाकायचं, पाण्यात टाकून प्यायचं. त्याच्यामध्ये अत्यंत जास्त प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. अँटीऑक्सिडंट्सनी शरीराला बरं करण्याची क्षमता प्राप्त होते. नंबर 2, अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात, ज्यांनी सुजन कमी होते कुठेही शरीरामध्ये. या दोन गोष्टी तुम्ही करा आणि अत्यंत पॉझिटिव्ह ऊर्जा ठेवा, तरच आपण अशा आजारांवरती मात करू शकतो. Best luck.